सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भाजपाकडून उमेदवार कोण? दररोज नवनवीन चेहरे चर्चेत. शेवटच्या क्षणी भाजपा करणार धक्का तंत्राचा अवलंब. सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने अधिकृत उमेदवार जाहीर केले नसले तरी सोलापूर मध्यचे आमदार प्रणितीताई शिंदे सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसकडून प्रचार सुरू केला आहे. मात्र भाजपाने अद्याप आपली उमेदवारी जाहीर केली नाही. कधी आमदार राम सातपुते यांची नावे उमेदवारीसाठी जाहीर केल्याची चर्चा होते तर पुन्हा त्या विषयाला विराम मिळतोय. कधी अमर साबळे यांच्या नावाची देखील चर्चा होते. सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे उमेदवार म्हणून प्रणितीताई शिंदे यांचे नाव पुढे आल्याने त्यांच्या विरोधात भाजपाकडून तुल्यबळ उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. सर्व निकषात बसेल असे परिपूर्ण उमेदवार देण्याचा प्रयत्न भाजपाकडून सुरू आहे. समजा भाजपाने अमर साबळे यांना उमेदवारी दिली तर तो उपरा उमेदवार म्हणून मतदारांचा प्रतिसाद मिळेल असं वाटत नाही. तर मध्येच कधीकधी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या नावाची देखील चर्चा होते. ते देखील परजिल्ह्यातील उमेदवार तर आहेतच, शिवाय मराठा समाज आंदोलनाच्या वेळी सातत्याने मराठा आंदोलकांच्या विरोधात आपलं मत व्यक्त करून त्या समुदायाचा रोष ओढावून घेतलेला आहे. त्यामुळं त्यांची मतं त्यांना मिळणार नाही हे अगदी स्पष्ट आहे. म्हणून भाजप त्यांना उमेदवारी देणं या निवडणुकीत तरी शक्य नाही. इकडे जातीच्या दाखल्यावरून सतत 5 वर्ष वादग्रस्त ठरलेले खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या नावाची देखील चर्चा होत असले तरी त्यांना उमेदवारी मिळणं शक्य नाही. कारण शेवटच्या टप्प्यात मतदारसंघातील आमदाराबरोबर म्हणावं तसं सख्य ठेवता आले नाही. खासदार निधी वितरणातही सर्व मतदारसंघात योग्य नियोजन करता न आल्याने काही ठिकाणी नाराजीचा सूर आहे. त्यामुळे कोणत्याही आमदाराचा या नावाला शिफारस नाही हे पक्षाला देखील माहीत आहे. म्हणून त्यांचं नाव सध्या तरी आघाडीवर नाहीच. सध्या माजी खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांचं नाव चर्चेत नसले तरी शेवटच्या क्षणात धक्कातंत्राचा अवलंब करत त्यांच्याच नावे उमेदवारी निश्चित होण्याची दाट शक्यता आहे. कारण लोकसभा मतदारसंघात त्यांचे जवळपास 2 लाखाहून अधिक मतदान आहेत. उलट काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे याच मताच्या जोरावर निवडणूक रिंगणात उभे असून खासदार शरद बनसोडे यांना उमेदवारी मिळाल्यास त्यांचा संपूर्ण समुदाय घरचा उमेदवार म्हणून ॲडव्होकेट शरद बनसोडे यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहतील असा भाजपा पक्षश्रेष्ठींचा अंदाज आहे. कारण खासदारकीच्या कालावधीमध्ये तत्कालीन सरपंच, तरुण ठेकेदार, वरिष्ठ कार्यकर्ते, माजी आमदार, सामान्य कार्यकर्ते यांच्याशी प्रेमळ वागणूक दिली. त्यांना कुठेही कधीही मानसन्मान देण्यास शरद बनसोडे कचरले नाहीत. शिवाय पदाचा गर्व अंगात कधीही येऊ दिले नाहीत. कार्यकर्त्यांशी आदरातिथ्य बोलणं ही तरी त्यांची खास खासियत विजयापर्यंत पोहोचू शकतो असं अनेकाचा अंदाज आहे.
त्यांनी खासदार असताना हायवे, हॉस्पिटल विस्तारीकरण, स्मार्ट सिटी, NTPCतील उर्वरित कामं पूर्णत्वास आणली, मात्र त्याचा प्रचार कधी त्यांनी केला नाही. उच्च विद्याविभूषित, स्वभावानं प्रचंड संयमी असल्याने तिकीट देण्यासाठी पक्षाचं त्यांच्याकडं अधिक लक्ष आहे. त्यामुळं केव्हाही धक्कातंत्राचा अवलंब करून आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात ॲडव्होकेट शरद बनसोडे हेच तुल्यबळ उमेदवार ठरतील यात शंका नाही. आपला उमेदवार इतर घटक पक्षातील असण्यापेक्षा मूळ भाजपातील असेल तर आपले प्रश्न थेट पोहोचू शकतात आणि मार्गी लागू शकतात, असा मूळ दलित समाजातील काही जणांचं मत आहे. शिवाय सोलापुरात पोस्टरबाजी करून ओरिजिनल SC उमेदवार द्या अशी मागणी करत कार्टूनद्वारे काही जणांनी आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. त्यांची ही दखल भाजपाकडून घेऊन शेवटच्या टप्प्यात ओरिजिनल SC उमेदवार म्हणजे ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनाच उमेदवारी मिळेल. समजा या लोकसभा निवडणुकीत आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात माजी खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांना उमेदवारी मिळाल्यास ही निवडणूक कमालीची चुरशीची होण्याची चिन्हे आहेत. शिवाय अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मंगळवेढा शहर उत्तर अशा सर्वच मतदारसंघात सध्या भाजपाचे आमदार असून त्यांना स्वतःचं अस्तित्व जपण्यासाठी भाजपाला बहुमत मिळवून देणं क्रमप्राप्तच आहे. म्हणून ते सर्वतोपरी प्रयत्न करून सर्व नीतीचा अवलंब करून ॲडव्होकेट बनसोडे यांच्या पारड्यात मताधिक्य मिळवून देण्यासाठी निश्चितच धडपड करतील यात शंका नाही. शिवाय ज्या मताच्या आधारावर आमदार प्रणितीताई शिंदे यांनी निवडणूक रिंगणात उतरले आहेत त्या मतात सरळ सरळ 50%चं विभाजन होईल. अन्य बहुतांशी मतं भाजपाच्या पारड्यात जाण्याची शक्यता असल्याने ॲडव्होकेट बनसोडे यांच्या दृष्टीनं ही निवडणूक सुकर मानली जाते. याशिवाय 2003च्या निवडणुकीत दक्षिण सोलापूर तालुक्यातील धनगर समाजाचा राजकीय अस्तित्व कुणी संपवला या विषयावरही दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्रचार दौऱ्यादरम्यान ऐनवेळी चर्चा होऊ शकतो. त्या चर्चेतून येणारी उत्तरं आणि निर्माण होणारे विचार भाजपासाठी पोषकच आहे. समजा ॲडव्होकेट बनसोडे वगळता अन्य कोणीही उमेदवार भाजपाने उभे केल्यास प्रणितीताई शिंदे यांचा विजय निश्चित आहे. कारण अमर साबळे उपरा उमेदवार म्हणून, डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज नकली दाखल्यावरचा उमेदवार म्हणून यंदाच्या निवडणुकीत इलेक्ट्रो मेरिटमध्ये बसत नाहीत. परिणामी प्रणिती शिंदे यांचा विजय निश्चित मानली जाते. आणखीन वंचित, MIM, RPIमधील विविध घटक पक्ष यांचं राजकीय धोरण अद्याप स्पष्ट न झाल्याने ऐनवेळी निवडणुकीच्या अंदाजबांधणीमध्ये बदल होऊ शकतो. काहीही असो, भाजपाकडून ॲडव्होकेट शरद बनसोडे यांना उमेदवारी मिळाल्यास ही लोकसभा निवडणूक केवळ रंगतदारच नाही तर ही अभूतपूर्व चुरशीची होणार यात शंका नाही. AK20 न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.